तर बघा मंडळी,
3 एकर नाही हटाय.
एक बायला व्यवहार चालू आहे का? कुठले आहेत घेणारे? गेवराईचे आहे का? तर बघा, ह्या एका सिंगल गावरान बायलाचा व्यवहार चालू आहे. काय किंमत सांगतात काय?
35,000 म्हणते.
35,000 म्हणतात. कुठले ते? आपले जिथे दिसतील का? हा, राजपिंपरीचे इथं. असं आहे का? चलू द्या, व्यवहार होतोय बघू. तर ह्या बायलाचा व्यवहार चालू आहे.
नाही द्यायचं का मग? आम्हाला नाही द्यायचं का?
त्याच्या खाली त्याच्या खाली
तुम्ही माणसं ओळखीता का काही तुम्हाला? काही मग काय तुम्हाला दुसरा हजारांची आता घेईन, एखादा हजारांनी जास्त घेईन, त्याचा काही उपयोगच नाही.
ओळखीला म्हणूनच विचारलं ना, ओळखीला म्हणून नाही घ्यायचं त्याच्या खाली त्याच्या खाली.
हा
पैसे मी त्यांना विसार बी मागितलाय ना,
त्यांना नाही माहित, पण ते दुसरे पण नेते ना मग.
त्यांना विसार आपण मागितलाय का? रुपया नाही मागितला ना.
राम.
तेवढ्यात नाही आपली घेणे एवढं किंमत आली तरी ते आपल्याला
हा, घ्या ना मग, किंमत येत असते आता बाजार राहिली.
नाही हो द्या ना, मग आता कमी झालं त्याला काय करणार आपण तेवढ्यात ते
दी.
नाही.
किती द्यायचो म्हणून.
आता पवनला त्या दिवशी सांगितलं ना मला घ्यायचं नाही, नाही त्या पैशात नाही.
नाही हो, त्या पैशाला.
तर मंडळी, आपण कायम यांच्या दावणीला येत असतो. तर आज ही एक जोड आणि ही एक जोड आहे. आज थोड्याच जोड आहे, काही बाजार आज कमी जास्त पण भरलाय. तर ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगायला 3700.
37,000 आहे. आदत आहेत? आदत का दोन? दोन दोन आणि एक आदत आहे.
आदत हा, एक दोन दात आहे, एक आदत आहे.
बघा, धरलेले आहेत का नाही?
नाही.
धरलेले नाहीत, पण जोड भारी आहे. बघा, तुम्हाला जर घ्यायची असेल तर शेतकरी मित्र आपण त्याला नंबर विचारा. ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे 45 आहेत सांगायला. आदत आहे दोन्ही बी.
45,000 किंमत आहे. आदत आहे दुई पण. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, एकदम भारी जोड आहे. ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. तुमचा नंबर द्या.
9689281162.
कायम घरी पण जोड्या असतात आपल्याकडे.
हा, घरी असतो.
तुमचं नाव?
अशोक घाटगे.
अशोक भाऊ घाटगे यांची ह्या जोडी इथं बघून घ्या, भारी गावरान जोड आहे. ही एक आहे आणि ही एक आहे. तर त्याला संपर्क करा 100%.